नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करणार आहे की मंत्री भरतशेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देऊन टाका, नाहीतर हे असंच काही बाई बरळत राहतील आणि त्याचा ताप हा तुमच्या डोक्यालाही होईल. आता भरतशेठ गोगावले यांनी एका चॅनलला एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये भरतशेठ यांनी शिवसेना का फुटली याची एक स्टोरी सांगितली, पण त्याच्यामध्ये आता एक नवीन कारण त्यांनी समोर आणलेलं आहे. ते असं म्हणाले की rashmi thackeray यांचा पक्षामध्ये हस्तक्षेप वाढला म्हणून शिवसेना फुटली. जेव्हा आपण काही कृत्य करतो, कृती करतो आणि त्या कृतीचं समर्थन जेव्हा आपण नीटसं करू शकत नाही तेव्हा अशी काही वक्तव्य होत असतात. आता भरतशेठ गोगावले नेमकं काय म्हणालेले आहेत आणि भरतशेठ गोगावले हे खरंच यांचा स्त्रीच्या कर्तृत्वावरच विश्वास नाहीये का, असा प्रश्न आपल्याला पडतो आणि तेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, खरं तर रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यामधलं महाड हा तालुका, या तालुक्याला एक शौर्याचा, सामाजिक चळवळींचा इतिहास आहे आणि अशा या महाडमधनं आमदार भरतशेठ गोगावले हे 3 टर्म आमदार राहिलेले आहेत. खरं तर भरतशेठ गोगावलेंनी असं विधान करणं किंवा अशी विधानं करणं हे शोभा देत नाही. म्हणजे उलट त्यांनी स्त्री शक्तीचा सन्मान केला पाहिजे. आज rashmi thackeray ज्या पद्धतीने पक्षामध्ये काही कार्य करत असतील तर त्याचा सन्मान त्यांनी केला पाहिजे. का मी म्हणतोय असं? तुम्ही शिवसेनेतनं फुटलात आणि त्यानंतर कुठे गेलात तर गुवाहाटीला गेलात. गुवाहाटीला तुम्ही कुणाचा आशीर्वाद घेतलात तर कामाख्या देवीचा घेतलात. आता कामाख्या देवी ही सुद्धा एक देवी आहे, मग देवीचा आशीर्वाद तुम्हाला चालतो. आणि मग एखादी स्त्री जेव्हा एका पक्षामध्ये आपल्या कुटुंबाला जर हातभार लावत असेल, ती आपली काही मतं मांडत असेल तर त्याला तुम्ही हस्तक्षेप म्हणणार. ती काम करतीये, ती कार्यरत आहे, याचा सन्मान करायचा सोडून rashmi thackeray यांच्या हस्तक्षेपामुळे पक्ष फुटला असं तुम्ही म्हणताय. आता किती कारणं सांगणार आहात पक्ष फुटीसाठी? आजपर्यंत कितीतरी कारणं तुम्ही सांगत आलेला आहात. म्हणजे आता अशी परिस्थिती आली आहे की 40 आमदार फुटले तसे 40 कारणं तुम्ही सांगणार आहात का? आता पहिल्यांदा काय सांगितलं तर उद्धव ठाकरे कुणाला भेटत नाहीत, ही अडचण आहे म्हणून पक्षातनं फुटी झाली. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे काम करू देत नाहीत म्हणून पक्ष फुटला. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून पक्ष फुटला. उद्धव साहेबांनी हिंदुत्वाचा विचार सोडला म्हणून पक्ष फुटला. म्हणजे किती कारणं आहेत तुम्ही बघा. उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसले, ते आम्हाला मान्य झालं नाही म्हणून पक्ष फुटला. आणि आता हे एक नवीन कारण भरत शेठ गोगावले यांनी समोर आणलंय. ते कारण म्हणजे रश्मीताई ठाकरे यांचा पक्षामध्ये वाढत असलेला हस्तक्षेप आणि त्यामुळे पक्ष फुटला. भरत शेठ गोगावले, मी सुरुवातीलाच म्हटलं की तुम्ही 3 टर्म आमदार राहिलेला आहात महाडमधनं. आता जेव्हा तुम्ही 3 टर्म आमदार राहिलेला आहात तेव्हा मागचे 2 टर्म हा मूळ शिवसेनाच होती ना, एकसंध शिवसेनाच होती जेव्हा तुम्ही आमदार झालात, मग तेव्हाही रश्मीताईंचा हस्तक्षेप हा होता, मग तेव्हा त्यांचा हस्तक्षेप हा तुम्हाला चालला. आणि आता जेव्हा तुम्ही पक्षातनं बाहेर पडलात, तुम्ही काय तुमच्या सो कॉल्ड बंड ज्याला तुम्ही म्हणता तो बंड तुम्ही केलात, या गोष्टीला आता 3-3.25 वर्ष होत आली. 3.25 वर्षानंतर भरत शेठ गोगावले तुम्हाला ही उपरती झाली की rashmi thackeray यांच्या हस्तक्षेपामुळे शिवसेना फुटली. खरं तर भरत शेठ गोगावले हे अशा पद्धतीची विधानं करण्यामध्ये हे म्हणजे अग्रेसरच आहेत, अशा पद्धतीचा इतिहास आहे त्यांचा विधानं करण्याचा. मला असं वाटतंय की जेव्हा एखादी स्त्री ही जेव्हा आज आपण बघतो राजकारणामध्ये कितीतरी स्त्रिया आज धडाडीनं काम करतायत, उच्च पदावर त्या पोहोचलेल्या आहेत. अगदी केंद्रातलं उदाहरण घ्या, महाराष्ट्रामध्ये आज सुप्रियाताईंचं उदाहरण आहे, ठाकरे गटामध्ये उदाहरण आपल्याला स्त्रिया काम करतायत ते दिसतंय. शिवसेनेमध्ये, शिवसेना शिंदे गटामध्ये स्त्रियांचं काम मोठ्या प्रमाणात आहे, भाजपमध्ये मोठ्या प्रत्येक पक्षामध्ये आहे, प्रत्येक पक्षामध्ये स्त्रिया आज एक मोठी जबाबदारी घेऊन काम करतायत. आता रश्मीताईंचं काय झालं तुम्हाला मी सांगतो. रश्मीताई उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले, आज मला सांगा रश्मीताईंना शिवसेनेमध्ये कुठलं पद आहे का? नाही आहे. पण शेवटी एक ठाकरे कुटुंब आहे, या कुटुंबामध्ये पडद्यामागे राहून आपण आपलं मत मांडणं किंवा काय चांगलं वाईट काय केल्यामुळे पक्षाला फायदा होईल याची जी काही मांडणी आहे ती काही घरातली स्त्री करू शकत नाही का? करू शकते. तेच रश्मीताईंनी केलेलं आहे. 2014मध्ये भाजपबरोबर युती झाली नाही, म्हणजे ते नंतर एकत्र सरकार आलं, पण 2014मधली निवडणूक भाजप आणि शिवसेनेने वेगवेगळी लढली. त्याही निर्णयामध्ये रश्मीताईंचं मत होतंच. 2019मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचा प्रयोग झाला त्यामध्येही रश्मीताईंचं मत होतं. आणि का नसावं? जर भाजपनी सत्तेमध्ये 50% वाटा देऊ केलेला होता, ते मान्य केलेलं होतं, पण मुख्यमंत्रीपद जर शिवसेनेकडे कधीच येणार नसेल तर शिवसेनेला वेगळा विचार करावा लागेल. हा काही चुकीचा विचार नाही आहे एक पक्ष म्हणून जर आपण केला आणि त्यामागे जर का रश्मिताईंचा काही त्यांचा सल्ला असेल, त्यांचं मत असेल तर ते चुकीचं आहे असं कसं आपण म्हणू शकतो? म्हणजे भरत गोगावलेंनी काय म्हटलंय की इकडे आमच्याकडे बघा, म्हणजे एकनाथ शिंदेंचं शिवसेनेकडे तुम्ही बघा, तिकडे लता वहिनी कुठेही तुम्हाला राजकारणात दिसतात का? पण इकडे मात्र रश्मिताईंचा सगळा हस्तक्षेप चालतो. आता लता वहिनी म्हणजे कोण? तर लताताई शिंदे, एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे. आता त्यांना राजकारणामध्ये रस नसेल, त्यांचा इंटरेस्ट नसेल म्हणून त्या नाही आहेत राजकारणामध्ये किंवा त्या कोणतीही मतं प्रदर्शित करत नाही आहेत. पण रश्मिताईंना आहे ना इंटरेस्ट, त्यांना आहे ना रस, मग त्यांना तो घेऊ द्यात की, त्यांनी घेतला तर बिघडलं कुठे? पण भरत शेठ गोगावलेंना काय आहे, त्यांचा स्त्री कर्तृत्वावरच विश्वास नाही आहे अशा पद्धतीची गत आहे. आणि ही काही आजची नाही आहे, अशा पद्धतीची विधानं आणि ती सुद्धा प्रामुख्यानं स्त्रियांच्या बाबतीतली विधानं ही भरतशेठ गोगावले यांनी यापूर्वीही केलेली आहे. म्हणजे अगदी आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर भरतशेठ गोगावले यांच्या विरुद्ध जो उमेदवार उभा होता तो म्हणजे स्नेहल जगताप या त्यांच्या विरोधामध्ये उभ्या होत्या. त्यांच्याबद्दलही भरतशेठ गोगावले यांनी विधान केलं. काय विधान केलं की लोकांना वेड्यात काढणारी बहीण, हे विधान जे आहे ते भरतशेठ गोगावले यांनी केलं. एक स्त्री आपल्या समोर आहे, तुम्ही हे बघा, तुम्ही काय ज्याला म्हणतो आपण वार करा ना, शाब्दिक करा, तुम्हाला राजकीय वार करायचे करा, पण एक स्त्री उभी आहे, तिचा एक सन्मान झाला पाहिजे. तुम्ही त्यांच्या विरोधातली जी काही गोष्टी असतील त्या काढा ना बाहेर, काहीच प्रॉब्लेम नाही. पण लोकांना वेड्यात काढणारी बहीण, हे काय विधान आहे जे भरतशेठ गोगावलेंनी केलं आहे. अगदी आता तर काय सध्या भरतशेठ गोगावले हे अस्वस्थ आहेत. अस्वस्थ काय आहेत ते आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणजे अगदी त्यांनी जॅकेट बिकेट शिवून घेतलेलं होतं ते मंत्रिपदासाठी, ते मंत्रिपद शेवटी त्यांना मिळालं, पण आता ते घोड्यावर बसलेले ते म्हणजे पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळालं पाहिजे यासाठी, पण ते काही त्यांच्यापर्यंत अजून येत नाहीये, त्यामुळे ते अस्वस्थ झालेले आहेत. आता आदिती तटकरेंच्या बाबतीतही या पालकमंत्री पदावरनं ते बोललेले आहेत. ते काय म्हणले की आदिती तटकरे यांनी पालकमंत्री पदावर चांगलं काम केलेलं आहे, पण त्यांच्यापेक्षा मी अधिक चांगलं काम करू शकतो. शेवटी स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये काही फरक आहे की नाही? अरे स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये काय फरक आहे? आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्री काम करतीये, त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे. आज जगामधली उदाहरणं आपण बघतोय, देशामधली उदाहरणं बघतोय, तुमच्या पक्षातली उदाहरणं बघतोय.
मग एखादी स्त्री आपल्या स्वकर्तृत्वावर जर पुढे येत असेल तर तिला प्रोत्साहित करायचं का तिला रोकायचं? मग भरतशेठ गोगावले, जसं तुम्ही स्नेहल जगतापांबद्दल बोलता, आदिती तटकरेंबद्दल बोलता, तुम्ही आता रश्मी वहिनींबद्दल बोललात, मग तसं जर का उद्या शीतल गोगावले ज्या राजकारणामध्ये आज सक्रिय आहेत, मग त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलणार? असंच बोलणार. शीतल गोगावले कोण आहेत? तर शीतल गोगावले या भरतशेठ गोगावल्यांची ती कन्या आहेत. आज त्याही राजकारणात आहेत. मग आता भरतशेठ गोगावले असंच म्हणणार का त्यांना की शेवटी स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये काही फरक असतो की नाही? पण तिथं नाही बोलणार, कारण शेवटी कसं असतं, आपला तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट असतं. भरतशेठ गोगावलेंना ही नेहमीची सवय आहे अशा पद्धतीची विधानं करणं. आणि याच्यातनं म्हणजे दिसतं काय, तर याच्यातनं भरतशेठ गोगावले यांचा स्त्री द्वेष्टेपणाच दिसतो. म्हणूनच खरं तर भरतशेठ गोगावलेंना आता पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे. ते मिळालं तर निदान ते शांत होतील. आता रश्मिताईंचा त्यांनी जो उल्लेख केला की त्यांचा हस्तक्षेप वाढलाय, आज त्यांच्याच पक्षातले जे मंत्री आहेत ते म्हणतात आम्हाला काही माहीत नाही याच्याबद्दल. म्हणजे आता भरतशेठ गोगावलेंना ही माहिती कुठनं मिळाली हे आम्हाला माहीत नाही असं उदय सामंत आत्ता म्हणालेले आहेत. म्हणजे त्यांच्याच पक्षातनं या गोष्टीला दुजोरा नाही आहे की रश्मी वहिनींच्यामुळे पक्ष फुटला असं इतर मंत्री किंवा आमदार म्हणत नाही आहेत. पण भरतशेठ गोगावलेंनी हा एक नवीन शोध लावलेला आहे. आज इकडे राष्ट्रवादीचे आनंद परांजपे यांनी सुद्धा, तेही शिवसेनेमध्ये होते, त्यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये काम केलेलं आहे, त्यांनी आज कमेंट केलेली आहे की मी शिवसेनेत होतो तेव्हा मला कधी नाही जाणवलं की रश्मिताईंचा काही हस्तक्षेप पक्षामध्ये होतोय. अर्थात आनंद परांजपे यांनी योग्य टायमिंग साधलेलं आहे, कारण सध्या राष्ट्रवादी आणि भरत गोगावले यांच्यामध्ये पालकमंत्री पदावरून जी एक सगळी तणाव निर्माण झालेला आहे, या तणावात बरोबर त्यांनी आपल्या वक्तव्याची काडी टाकलेली आहे. पण रश्मिताईंच्या नेतृत्वावर किंवा ते जर काही आपल्या कुटुंबासाठी कार्यरत असतील तर भरतशेठ गोगावले यांनी अशा पद्धतीचं विधान करण्याची गरज काय आहे? त्यामुळे आम्ही आता खरंच असं म्हणतोय की भरतशेठ गोगावलेंना एकदा पालकमंत्रीपद देऊन टाका आणि नसेल जर त्यांच्याकडे जाणार तर निदान त्यांना अशी काही वक्तव्य करण्यापासून रोख लावा, हेच खरं तर आम्हाला सांगायचं आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.